नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्यात सैनिकी शाळामध्ये विविध शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी पदांसाठी पदभरती निघालेली आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही सर्वात महत्त्वाची अशी माहिती काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, राज्यात सैनिक शाळामध्ये विविध शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी पदांसाठी पदभरती. पहा, राज्यामध्ये बियाणी सैनिकी शाळा भुसावळ, बियाणी सार्वजनिक कनिष्ठ महाविद्यालय भुसावळ अंतर्गत इंग्रजी माध्यम निवासी शाळामध्ये विविध शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी पदांसाठी पदभरती प्रक्रिया राबवण्यात येत असून सदर पदांकरिता आवश्यक अर्हता धारण करणाऱ्यांची थेट मुलाखतीद्वारे निवड प्रक्रिया राबवण्यात येत आहे. बघा, या ठिकाणी बियाणी म्हणजे मिलिटरी स्कूल भुसावळ या ठिकाणी तुम्ही पाहू शकता requirement for various teaching and non teaching post, पदनाम, पदांची संख्या, अर्हता या संदर्भात देखील सविस्तर अशी माहिती या पदभरतीच्या माध्यमातून आपण पाहूया. बघा, कोणकोणते पदनाम आहे तेही या ठिकाणी आपण पाहूया. पदनाम काय आहे, आवश्यक अर्हता काय असणार आहे आणि थेल थेट मुलाखतीचे जे ठिकाण आहे किंवा दिनांक जे आहे तेही या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बघा, पदनाम म्हणजे कोणत्या कोणत्या पदासाठी ही पदभरती निघालेली आहे. यामध्ये प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, त्याच्यामध्ये विषयनिहाय संगणक शिक्षक, उच्च माध्यमिक शिक्षक, संगीत शिक्षक, कमांडंट सेवानिवृत्त, doctor, military training instructor instructor सेवानिवृत्त, गृहपाल, डान्स टीचर्स, लिपिक, वसतिगृह अधीक्षक, अधीक्षिका, स्पोर्ट टीचर्स, हाऊस सेविका, आया, हाऊस बॉय, शिपाई, सुरक्षा रक्षक या सर्व पदांसाठी या ठिकाणी ही पदभरती निघालेली आहे. पहा, एकूणच या ठिकाणी कशा पद्धतीने म्हणजे किती पदासाठी ही पदभरती निघालेली आहे. त्यानंतर आपण पाहूया आवश्यक अर्हता म्हणजे काय अर्हता असणे आवश्यक आहे. बारावी डी एड संबंधित विषयातील पदवीसह B Ed, M A, B A, M S म्हणजे B A, M S, B Com, M P Ed पदवी, दहावी पास, एकूणच पदानुसार सविस्तर पात्रता या ठिकाणी लागणं गरजेचं आहे. आणि थेट मुलाखतीचं जो ठिकाण आहे किंवा दिनांक जो आहे तोही या ठिकाणी पाहणं हे तितकंच गरजेचं आहे. सदर पदांकरिता आवश्यक अर्हता धारण करणाऱ्यांनी बियाणी सैनिकी शाळा जामनेर रोड भुसावळ जिल्हा जळगाव या पत्त्यावर पदनिहाय दिनांक सतरा चार दोन हजार चोवीस, दिनांक अठरा चार दोन हजार चोवीस व दिनांक एकोणीस चार दोन हजार चोवीस या वेळेत हजर राहायचं आहे. बघा, तुम्हाला तीन तारखा त्यांनी दिलेल्या आहेत. एक आहे सतरा तारीख, दुसरा आहे अठरा तारीख आणि तिसरा आहे एकोणीस. म्हणजे सतरा, अठरा, एकोणीस सलग तीन दिवस या ठिकाणी तुमचे जे काही कागदपत्र आहे ते कागदपत्र या ठिकाणी घेऊन थेट मुलाखतीच्या ठिकाणी म्हणजे या ठिकाणी बियाणी सैनिकी शाळा जामनेर रोड भुसावळ जिल्हा जळगाव या ठिकाणी तुम्हाला वेळेत हजर राहायचं आहे. एकूणच आवश्यक अर्हता काय आहे, थेट मुलाखतीचे ठिकाण किंवा दिनांक काय आहे, पदनाम किती आहेत, या पदभरतीसाठी कोणकोणत्या पदासाठी ही भरती होणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती एकूणच राज्यामध्ये सैनिक शाळामध्ये विविध शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी पदांसाठी जी पदभरती निघालेली आहे त्या पदभरतीच्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.